तो इतका क्लमसी की आता सुद्धा त्या रिक्षावाल्या कपड्यावर पण त्याने आंबे सांडवलेत आज.
बिचारा तो बोलत होता.
इतना सच नहीं बोलना था.
बदोबदी बदोबदी असं.
काय
मी आता माझा चेहरा कुठे लपवू, मला हसायचं नाहीये, मला रोमॅन्टिक अशी मी त्याच्याकडे त्याच्या जखमांना मलमपट्टी वगैरे लावते आणि तो बदोबदी बदोबदी असं.
आणि म्हणाली ना ती मगाशी.
हो, परत मी मालिका नाही करणार ह्याच्यावर, मूवी करेन. देखील अतिशय वाईट गातो, बेसूर आहे.
नाही नाही, शेपटीने असा धरला, जसा हवेत उचलला तर तो उंदीर जसा आवाज काढेल तसा मी गातो.
आणि तो कसा विवळ विवळ आहे तसा. पचास रुपये ओव्हर ऍक्टिंग का कट होगा.
अतिशय अ, दुःखद असा एक्सपिरियन्स होता माझा.
युनिक दाखवत नसला तरी हसून दाखव.
कमेंट करायची तर विचार करून करा कमेंट.
खुश सिंग.
हो.
हो, आयडी लक्षात ठेवतो मी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. रमा राघव या मालिकेचे तब्बल चारशे भाग कंप्लीट झालेत आणि त्याच निमित्ताने तुमचे लाडके रमा राघव माझ्यासोबत आहेत आणि आज ट्विनिंग केले, खूप छान दिसतंय. खरं तर राघवला पुन्हा एकदा या लुकमध्ये बघून सगळ्यांना आनंद झाला असेल. <laughs> राघव, तुला किती कम्फर्टेबल आणि बरं वाटतंय?
हो, डेफिनेटली, कारण <chuckles>
नाही, पण I feel तो रिक्षावाला आउटफिट मध्ये जास्त कम्फर्टेबल आहे, कारण तो खूप एन्जॉय करत असतो सतत ते स्वॅगर टाईप.
हो, स्वॅगर.
तुम्ही त्यांचे त्याचे रिसेंट इंस्टाग्राम पोस्ट वगैरे बघाल तर तो खूप फ्लॉन्ट वगैरे करतोय, मज्जा चालली त्याची खूप.
आणि अ, जसं की तू बोललीस की लास्ट आपण सेगमेंट घेतली, त्यात तू म्हणालीस की हा खूप क्लमसी आहे, त्याला कसंही राहायला आवडतं आणि ते कपडे त्यासाठी बेस्ट आहेत, बरोबर ना?
हो हो हो, बेस्टच आहे सगळ्यात.
डोक्याला हात लावला.
तो इतका क्लमसी की आता सुद्धा त्या रिक्षावाल्या कपड्यावर पण त्याने आंबे सांडवलेत आज अं, दुपारी खात असताना. त्यामुळे त्याच्यासाठी तेच करेक्ट आहे.
बिचारा तो बोलत होता.
इतना सच नहीं बोलना था, इतना सच नहीं बोलना था.
मेरा काम और क्या है,
<chuckles>
ऍक्च्युली त्याला प्रश्न विचारलेला पण आपणच बोललो.
इसी काम के पैसे लेती हूँ, इसी काम के पैसे लेती हूँ.
<chuckles>
बोल बोल निखिल,
का- काय प्रश्न होता? <chuckles>
किती कम्फर्टेबल असतो या कपड्यांमध्ये?
मी खूप क- ह्या की त्या?
दोन्ही.
दोन्ही. कोण आवडतं?
हा, ह्याच्यात मी आता आता मी ह्याच्यात काही खायला बसलो नाही ना, त्याच्यामुळे <chuckles> I am good.
कशामध्ये जास्त?
पण अ, नाही, असं काही नाही, but it's just that comfort हे माझं कपड्यांच्या बाबतीत सगळ्यात पहिले प्रायोरिटीवर येतं की कम्फर्ट पाहिजे. काही कपडे दिसायला चांगले आहेत पण कम्फर्टेबल नसतील तर काही उपयोग नाही.
हा, म्हणजे ऍक्च्युली रमाचे लुक आधी आधी चेंज होत होते, त्याच्यानंतर आता तुझाच लुक चेंज झाला मालिकेतला अचानकपणे.
एकदम न्यू
एकदम
म्हणजे रमा
राघव.
न्यू राघव
चेंज आणि पुन्हा रमा अ, ती बॅक टू नॉर्मलला आली तिच्या.
बॅक टू नॉर्मलला आली तिच्या. पण खरंच मालिकेत आता खूप छान चांगले ट्विस्ट अँड टर्न्स येतात आणि त्याच निमित्ताने दोन कॅरेक्टर्स अजून ऍड झालेत, अद्वैत आणि वीणा, चित्रा आणि अं, विक्रम येत आहेत आणि काय मजा मस्ती आणणार आहेत ते या दोघांच्या आयुष्यात आणि काय दंगा घालणार आहेत, काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
हो ना, आम्हीच दंगा खूप करतो ऍक्च्युली चौघ मिळून, म्हणजे मी स्पेशली, कारण मी दोघांबरोबर जास्त काम केलं आतापर्यंत, अ, म्हणजे शो मध्ये या आमचे एकत्र सीन्स वगैरे खूप जास्त असतात कम्पॅरेटिव्ह राघव आणि त्यांचे.
मी रिक्षात असतो.
Yeah, he is enjoying his rickshaw ride आणि आम्ही ऑफिसमध्ये आमची गंमत जम्मत सुरू असते. सो खूप मजा मस्ती सुरू असते. अद्वैत दादा वगैरे छान गमती जमतीमध्ये आम्ही सीन करतो. आमचे मॉन्टेजेस वगैरे खूप फनी असतात. आम्हाला काही बोलायचं नसतं, म्हणजे वाक्य कॅमेरामध्ये रेकॉर्ड होत नसतं, त्यामुळे आम्ही खूप असं सिरियस एक्सप्रेशन मध्ये काहीतरी खूप फालतू गप्पा गप्पा असं काहीतरी करत असतो. सो ही मजा मस्ती अशी आमचं शूटिंग सुरू आहे. त्यामुळे नवीन एंट्री असली, पहिल्यांदा भेटलोय, पहिली ओळख आहे, पण असं नाहीये. खूप छान पद्धतीने सगळं काही चालू चाललेलं आहे.
कारण अद्वैत आताच म्हणाला की तो मस्त पंच टाकतो त्याच्या त्याच्या लाईन्स मध्ये आणि तो हसवतो समोरच्याला खूप जास्त, आणि ऑन स्क्रीन जेव्हा कॅमेरा सुरू असतो तुम्हाला ते नक्कीच आठवणार.
हो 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 हे खरंय खरंय. हो हो अरे अगदीच आठवतो.
<laughs> काय किस्सा?
असे खूप किस्से आहेत. म्हणजे आता रिसेंटली असं एक रील व्हायरल झालंय, ते बदोबदी समथिंग असं काहीतरी एक रील आहे. सो आउट ऑफ नोवेअर आमचं सीन सुरू असताना अद्वैत दादा अचानक, अच्छा आता आता ना आता तू बघ या मोंटाजला मी चांगली वाक्य देतो, असं करून त्याने सुरुवात केली आणि तो बदोबदी बदोबदी असं, आणि I had I was like काय मी आता माझा चेहरा कुठे लपवू, मला हसायचं नाहीये मला. आणि मी अशी फुल रोमॅन्टिक असं त्याच्या ड्रीमचा सिक्वेन्स होता आणि I was romantic अशी मी त्याच्याकडे त्याच्या जखमांना मलमपट्टी वगैरे लावते आणि तो बदोबदी बदोबदी असं गात होता. आणि मग असं झालं अरे. सो हे अशी मजा मस्ती तो खूप करत होता. आणि this is just one example, हे तर छोटं एक्झाम्पल, असं खूप काय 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 मजा मस्ती आमची सुरू असते.
Nikhil, are you ready for the sequence? म्हणजे अद्वैत सोबतचे झाले नाहीयेत ना अजून?
हा, झाले अजून, झाले झाले.
झालं झालं सुरू झालं.
झाले?
हो.
सो मजा मस्ती त्याचीही सुरू असते. आणि वीणा बरोबर तर काय डे वनलाच आमची चांगली गट्टी जमली. आम्ही खूप गप्पा छप्पा आमच्या चालू असतात. रील्स काय बनवायचे, हे काय करायचं, ते काय करायचं असं. आणि वीणाला खूप आवड आहे रील्स वगैरे. मा- माझं अ, तुम्ही बघाल तर माझं सोशल मीडिया एवढं ऍक्टिव्ह नाहीये, पण वीणाचं खूप आहे. आणि मग ती मला असं सजेस्ट करते, ए तू हे कर ना, तू ते. सो ती खूप चांगली आहे तशी की ती मला सगळ्या गोष्टी सजेस्ट करत असते, तू हे करू शकते, तू ते करू शकते. सो या एक चांगला बॉन्ड झालाय आमचा त्यांच्यावर.
अशी अशी मस्त गट्टी जमली आणि चौघांची आता ही बॉन्डिंग स्क्रीनवरती बघायला मजा येणार आहे नक्कीच. बरं, चारशे भाग पूर्ण झाले आहेत. या चारशे भागांच्या दरम्यान एखादी कॉम्प्लिमेंट ती तुम्हाला दोघांना एकत्रपणे मिळाली आणि खूप आवडली, अशी एखादी कॉम्प्लिमेंट?
म्हणजे शोच्या स्टार्टलाच आम्हाला लक्षवेधी जोडीचा हा अवॉर्ड मिळाला, त्यामुळे त्याच्या पुढे काहीच म्हणायचं नाही.
हो.
जोडीला खूप चांगल्या कॉम्प्लिमेंट्स मिळतात आमच्या, की छान वाटतं ओव्हरऑलच खूप प्रेम मिळालंय आमच्या जोडीला, त्यामुळे वी आर व्हेरी ओव्हरवेल्म्ड.
तरी ती म्हणाली ना मगाशी की मला काय मालिका करायची, म्हणाली ना ती मगाशी.
हा,
हो, परत मी मालिका नाही करणार ह्याच्यावर, मूवी करेन अगं. मालिका का करेन मी त्याच्यावर, आता
ओ
of course,
movie करेन. अरे will will try for that ना आपण, त्याच्यासाठी ऑडिशन वगैरे छान एकत्र मस्त.
of course, of course.
Don't don't feel sad.
हमें देख मी.
आजारी तू गाऊ नकोस.
का?
निखिल अतिशय वाईट गातो, बेसूर आहे तो.
हा आरोप आहे.
एक उंदीर तुम्ही जर का घेतलात, असा त्याच्या शेपटीने, नाही नाही, शेपटीने असा धरलात, जसा हवेत उचललात, तर तो उंदीर जसा आवाज काढेल तसा मी गातो.
आणि त्याचा गळा दाबलाय आणि तो कसा विवळ विवळे तसा गातो.
असा अपमान सहन करतोस?
नाही, हे मी स्वतः सांगतो.
तर त्याला माहितीये मी बोलले तर मी ह्याच्याहून वाईट बोलेल, त्यामुळे तो स्वतःच बोलून घेतो.
आई गं. कसे हे चारशे एपिसोड कॅरी झालेत, काय सांगायला आवडेल?
ऑप्शन आहे का?
तुझा एक्सपिरियन्स कसा होता हिच्यासोबतचा?
नाही, खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे हा.
नाही, पन्नास रुपये प्रत्येक इंटरव्ह्यू.
हां हां शंभर शंभर.
पचास रुपये ओव्हर ऍक्टिंग का कट होगा.
<chuckles>
परत बोल.
<laughs> पचास रुपये ओव्हर ऍक्टिंग का कट होगा.
अतिशय अ, दुःखद असा एक्सपिरियन्स होता माझा.
युनिक
<chuckles>
युनिक एक्सपिरियन्स होता तो. खूप खुश आहे, दाखवत नसला तरी हसून दाखव.
अ, मला अ, आमरस अ, आणि पुरीचं जेवण <chuckles> माझी वाट बघत असल्यामुळे आता मी असा एक्साइट झालोय त्याच्यासाठी, त्यामुळे मी खुश आहे.
नेक्स्ट.
जबदबाखाली उत्तर देण्यात आलंय फायनली. सो हा, म्हणजे अशी जोडी यांची जमून आली आहे. खरं तर thank you so much आणि हजार एपिसोडला नक्की पुन्हा एकदा भेटू आणि त्यावेळेला वेगळी अजून किती छळलंय ते किस्से काढ-, काढून ठेव बाजूला.
अरे हो हो अरे का
तुम्ही असं करा ना, तुम्ही असे गपचूप या कधीतरी आमच्या सेटवर आणि अ, आमचे असे
बघा निखिल मला किती त्रास देत होते.
Look who's saying.
अ, अ, कुठून आवाज काढलास रे?
<chuckles> पण तुम्ही नक्कीच या आमच्या सेटवर गुपचूप आणि व्हिडिओज तुम्हाला मिळतील, मग तुम्हाला कळेल की who is the culprit and who is the victim.
I don't want to say anything. लोकांना कळतं ऑलरेडी.
आम्हाला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं.
भोली शक्ल पे मत जाओ, भोली शक्ल पे मत जाओ.
बरं, तुम्हाला कोण वाटतंय खल-, खरं कल्प्रिट आणि कोण असा मासूम चेहरा घेऊन असं किंवा कोण असं अत्याचार करतंय, सहन करतंय, ते स-, नक्की कमेंटमध्ये सांगा. असं का बघतोयस तू माझ्याकडे?
पण आमचे गमतीशीर गोष्ट अशी आहे की आम्ही एकमेकांशी खूप भांडतो, पण आमच्या भांड आमच्याशी आमच्या भांडणात जर का कोणी अ, घुसलं मध्ये तर मग त्याची काही खैर नाही.
आमच्याशी कोणी भांडायला आलं तर मग आम्ही टीमच, मग तो मरतो. आणि असं आमचं आमच्याकडे चीफ एडी आहे कल्पेश पाटील म्हणून, सो तो प्रत्येक वेळेला आमची तो आवडतं आमच्या भांडणामध्ये घुसायला.
त्याची खूप घाणेरडी सवय आहे, त्याला खूप आवडतं आमच्या भांडणात घुसायला.
आणि त्याच्यानंतर असं होतं की आम्ही भांडता भांडता नंतर बघतोय अच्छा, आणि मग तो कर्माने मरतो, मग त्याच्यावरच सगळं उलटतो
म्हणजे त्याचा असा अ, डाव असतो की मी आता ह्यांच्या भांडणात घुसीन आणि मग अजून आ- आग लावीन,
आणि मग अजून भांडण लावेल, असं आगे तेल वगैरे. सो कल्पेश, लग्न होणार आहे, ही सवय सोड आता.
कारण आम्ही जर का आग लावायची ठरवली.
<laughs> खूप वाईट गोष्ट आहे.
<laughs>
सो हा, हे हे आहे की आमची भांडणं आम्ही दोघं आमचं आमचं बघू, मध्ये घुसू नका, नाहीतर कर्माने मराल तुम्ही.
<laughs>
कमेंट करायची तर विचार करून करा कमेंट.
हो.
हो, <chuckles> आयडी लक्षात ठेवतो आम्ही.
आई गं.
<laughs>
Thank you so much. अशीच मजा करत राहा.
<laughs>